नाकाबंदी स्पेशल, ईद स्पेशल आहे. आता या चुत्याला काय सांगू, चुतिया साला येडच हवा. इथे सर्व ना खरं सांगतो, जुम्मा जुम्मा चुम्मा चुम्मा करणारेच भेटतील.
थोडी प्रॉब्लेम झाला, टायरचं चेंज केलेलं ना त्याच्यामुळे.
अरे चुतिया, अरे यार तुला मी टू फिंगर दाखवतो, तो मिडल फिंगर दाखवलं यार, माझं चुकलं यार, माफ कर दे मित्रा. राम राम आणि नमस्कार मंडळी, मी ऋषी पवार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे राईड विथ पवार. अर्थातच मला पाठ झालं आहे आता हे सर्व बोलायचं, मध्ये भरपूर चुकायला व्हायचं. तर आज चाललो आहे, आपण चाललो आहोत आपले गाडीची बेसिक मेंटेनन्स सर्व्हिस करायला. आता जसं मी जाऊन आलो होतो छोट्याशा सातारा राईडला, म्हणजे माझ्या आपल्या गावी, तिकडे पाऊस होता भरपूर आणि बोलतात ना गाडीचं काम 25 झालेलं, चिखल वगैरे सर्व जाऊन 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 ऑइल चेंज नाही करायचं आहे, पण बेसिक मेंटेनन्स सर्व्हिस मला थोडं ब्रेकचा पण प्रॉब्लेम वाटतो. आणि सांगायचंच विसरलो आणि मी व्हिडिओ नाही बनवला. मी आपल्या गाडीचा मागचा टायर चेंज केलेला आहे, दोन्ही टायर चेंज केलेले आहेत, पुढचे आणि मागचे. MRF Revs FD टाकला आहे. ऑफरोडिंग, सेमी ऑफरोडिंग आहे, ऑफरोडिंग बोलू शकत नाही. तर तो टायर टाकला आहे मी, आणि टायर टाकला आहे आणि बोलतात ना टायर टाकल्यानंतर जो मागचा त्याला टायरवाल्याने मला असं वाटतं आहे की प्रॉपर व्हील बॅलन्सिंग नाही केलेली आहे, त्याच्यामुळे थोडा मला कॉन्फिडन्स काय लो वाटतो आहे. थोडासा लीन वगैरे थोडं नॉर्मल तरी टर्न मारायला गेलो तर असं गाडी असं वाटतं हलते. की एक जण काय करतात ना देव जाणे. <clears throat> तर बघूया, कूलंट वगैरे गाडीचा कमी आहे, ब्रेक ऑइल वगैरे चेंज करू आपण. गाडीचं ऑइल अजून चेंज करायचं टाईम नाही झाला आहे. ऑइल मी सर्व्हिस सेंटरमधून नाही करत, मी मोटूलचं टाकतो ऑइल 10W50. Service सेंटरच्या ऑइलमध्ये जो परफॉर्मन्स नाही आहे एवढा, गाडी जास्त हीट वगैरे पण होते, त्याच्यामुळे मी ते टाकत नाही. मी चेंज केलं आता ते. हां, म्हणजे माझ्या जे गाडीच्या ज्या कंपल्सरी सर्व्हिस असतात 4 सर्व्हिस नंतर मी त्यानंतर मी चेंज केलं, 10W50 टाकतो आता मोटूलचं. कसा चालवतोय.
Sorry, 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 sorry.
हे सर्व आपल्या देशातच होऊ शकतं. तर 10W50 टाकतो मी आता. बेस्ट आहे गाडीचा परफॉर्मन्स पण त्याच्यावरती छान मिळतो. गाडी स्मूथ आहे, ॲक्सेलरेशन वगैरे सुद्धा चांगलं होतं आहे आणि गाडीचा पिकअप वगैरे पण आहे, स्मूथनेस आहे, जास्त गाडी हीटसुद्धा होत नाही, ॲव्हरेजसुद्धा चांगला मिळतो. त्याच्यामुळे मोटूल is best मला तरी असं वाटतं आहे. भरपूर जण यूजसुद्धा करत असतील. हे लोक तर एक आपल्या दुनियेमध्येच असतात. आणि हे नक्कल गाडचं कुठेतरी पुण्याच्या वेळेला येताना गाडी खड्ड्यात एक आपडले तेव्हा तो स्क्रू तुटला. अरे एवढं काय कळलं नाही मला, एवढं नाजुकासारखं तुटला कसा काय माहिती. गाडी चांगली आहे पण बजाजवाल्यांनी लक्ष देत नाही, बस एवढंच आहे फरक.
2 minutes later.
आज काय बकरी ईद आहे, आज संध्याकाळी काय बघायला नको, जुम्मा जुम्मा चुम्मा चुम्मा होणार आहे. अशा वेळेला रिस्ट्रिक्शन्स वगैरे नसतात आणि आपले सण आले की काय बघायला नको, हे अलाउड नाही ते अलाउड नाही. दिसलं ना जुम्मा चुम्मा, अंबा अंबा डंबा डंबा. <laughs> आजकाल बसवाले पण आहेत ना, खरंच तोंडात आता शिवी आलेली, कंट्रोल केली मी. सिग्नल तोडतात बिंदास आणि आपल्याला तोडायला सुद्धा सांगतात, तोड बाबा तोड, थांबत नाही मला त्या दिवशी. ॲक्च्युली माझ्याकडे कॅमेरा नव्हता, बोलतो थांबायचं काय गरज नाही आहे, बोलतो तोड तोड बोलतो सिग्नल. ब्रेकचं काय माहिती नाही, पुढचा परफेक्ट लागतोय पण मागचा ब्रेक काय लागत नाही नीट. मी वेसराचे ब्रेक पॅड अपग्रेड केलेले आहेत, म्हणजे स्टॉकचे काढून मी वेसराचे वापरतोय. झाले मला असं वाटतं कोकणच्या राईडच्या अगोदर मी चेंज केलेले. कोकणच्या राईडला मला वाटतं झाले असतील 3 महिने, फेब्रुवारीमध्ये ना, नाही होळीच्या वेळेला गेलेलो, मार्च एप्रिल मे, हां 4-5 महिने झाले. परफॉर्मन्स बेस्ट आहे, पण आता माहीत नाही मला, I guess me tyre change केल्यापासून माझा काय प्रॉब्लेम आहे का नवीन टायर त्यामुळे ग्रीपचं भेटत नाही. पण नाही, मागचा जो सिग्नलचे इंडिकेटर आहे ना, जो आपण ब्रेक दाबतो तेव्हा लागतो, तो सुद्धा लागत नाही.
त्याच्यातली ती स्प्रिंग असते ती कमी झाली असं मला वाटतंय. अरे यार सॉरी. साकीनाकडे आपण पोहोचलो, लवकर पोहोचलो. ट्रॅफिक एवढं नव्हतं, जाताना भेटणार आपल्याला ट्रॅफिक भरपूर. मागे माझं इथेच एकदा ॲक्सिडेंट झालं होतं. माझा सिग्नल सुटलेला बरोबर, मी जात होतो सरळ, झोमॅटोवाला एवढा जोरात फास्ट आला आणि डायरेक्ट येऊन माझ्या पुढे इथे लागला फॉर्कला. त्याच्या गाडीचं भरपूर नुकसान झालेलं, माझं पण झालेलं. माझी गाडी लिटरली 15 दिवस ह्याच्यामध्ये होती सर्व्हिस सेंटरला. चेकिंग चालू आहे वा, आणि ते पण मधोमध. सेन्स नाही बनत, एका साईडला लावून ठेवलं आहे राईट साईडला, ते पण काय माहिती काय चाललेलं असतं. सेंटरला गेलो ना पूर्ण दिवस घालून टाकतात साले. काय काय चेंज करायचं आपल्याला गाडीचं, हे जे हे बघायचं, नक्कल गाडीचं कूलंट चेक करायचं आहे, कूलंट फ्लश करून पुन्हा नवीन भरूया. एक क्लचची कॅबल एक चेंज करायची आहे, ब्रेक बरोबर आहे, आणि मागच्या टायरचं वगैरे जरा सांगायचं आहे. तिथे प्रदीप करून आहे, तो आपला ओळखीचा आहे मेकॅनिक, म्हणजे त्याच्यावरती मी ट्रस्ट करू शकतो, तो चांगलं काम करतो गाडीचं माझ्या. तर बघूया तो आता आहे की नाही वगैरे, तसं त्याच्यावरती डिपेंड आहे, त्याच्यावरती आपण करू.
2 hours later.
नाकाबंदी स्पेशल, ईद स्पेशल आहे. आता आपल्याला जायचं आहे राईट मारून. आता या चुत्याला काय सांगू, चुतिया साला येडे हवा. इथे सर्व ना खरं सांगतो जुम्मा जुम्मा चुम्मा चुम्मा करणारेच भेटतील. इथे यायलाच वैताग येतो मला, खरं सांगतो.
इथेच लेफ्ट हँड साईडला आहे. इथे बावरायला होतं कारण ते सर्व सेमच दिसतात. चल रे बाबा, मला जाऊ दे. हां, पुढे हे चुत्या लोकांची कमी नाही, खरं सांगतो. तर आपण आलो आहे सर्व्हिस सेंटरमध्ये. Let's see, प्रदीपची गाडी तर बाहेर आहे, बघूया. सर्व डॉमिनत लागलेले दिसतात आहेत. आज कोण आहे की नाही ते पण माहीत नाही. टायर बघताय तुम्ही, हा टायर लावलाय आपण, MRF Revs D. गाडी तशी आपली चकाचकच दिसते. बघू आता काय बोलतोय, प्रदीपला विचारतो.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त.
तर मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा भेटतो. इथे सर्व्हिस सेंटरमध्ये कॅमेराज वगैरे अलाउड नाही आहे, शूटिंग्स वगैरे करायला अलाउड नाही आहे. जर मला जमलं तर मी करेन, नाहीतर मी माझं कामं सांगून बघतो आणि काही इनवॉइस वगैरे जो बनेल तो तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, चला भेटूया, बाय बाय.
तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल आपलं आता वाजलेत दुपारचे 1:25 आणि आपली गाडी घेतलेली आहे रिपेअरला. पूर्ण मी त्याला सांगितलं थ्रोटल बॉडी वगैरे क्लीन करायची आणि मागचं व्हील अलाइनमेंट पण थोडी प्रॉब्लेम झाला, टायरचं चेंज केलेलं ना त्याच्यामुळे. तर बघूया आता किती वेळ लागतो. यांचा लंच ब्रेक झाला आहे. गाडी खोलायला घेतलेली आहे, चालू केलं त्याने काम.
टायर काय मस्त वाटतो यार. खूप वेळ झाला, 2 वाजून गेले.
तर मित्रांनो, आपलं काम झालेलं आहे, आता आपण घरी जातोय. मला पूर्ण दिवस गेला आज, 3:30 वाजले. सकाळी मी आलेलो 10:45ला. गाडीमध्ये ॲक्च्युली बजाजमध्ये माझा मित्र आहे, तो ओळखीच आहे, त्यामुळे मी असं जॉब शीट वगैरे बनवत नाही. तो मला बोलवतो आणि मग तो कामं करून देतो माझ्या गाडीची. तर स्पार्क प्लग वगैरे चेंज केला गाडीचा, थोडं पुढच्या व्हीलची बेरिंग गेली होती ती चेंज केली. आपला मी बोललेलो कुलंट तो टॉपअप केला आणि छोटं मोठं म्हणजे आला मागच्या पण टायरचं थोडं अलाइनमेंट थोडं त्या लोकांनी टायरवाल्याने नीट लावलं नव्हतं, म्हणजे बोलतो ना बेरिंग, ती पण थोडी हलत होती, ती पण त्या लोकांनी नीट त्याने फिट करून दिली वगैरे सर्व. आणि ECU माझा अपडेट करून घेतला मी, त्यामुळे काम तसं झालं आहे सर्व. आता त्याला जाऊन घरी जाऊन जीपे करेन. एक फायदा होतो आपला ओळख असलेल्याचा. यार इकडे चालवणं गाडी म्हणजे ना एकदम डोक्याला ताप आहे. पहिला
खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
मोबाईल वापर, नंतर गाडी चालव. एक एक आहेत ना खरंच नग आहेत नग. पहिल्यांदा असं झालं आहे साकीनाकाला रोड इतकं खाली मिळतोय, बरं वाटतं यार. गाडीची थोडीफार नॉर्मल जरी सर्व्हिस केली ना गाडी चालवायला मजा येते. कॉन्फिडन्स येत नव्हता मला मागच्या टायरवरती, अजिबात कॉन्फिडन्स येत नव्हता. काय माहिती थोडं तरी असं झालं तरी असं बोलतो ना टायर असा वॉबल झाल्यासारखा फील होत होता. हे बघा, कोणत्या शिव्या घालू सांगा मला यांना.
समोरचं माझे वाटतं काका आहेत, एकदम रूल फॉलो करणार आहेत. हा, बरोबर झेब्रा क्रॉसिंगच्या अगोदर उभे आहेत. वा, आहेत म्हणजे लोक रूल फॉलो करणारे सुद्धा आहेत. अरे मध्ये रस्त्यात उभे राहून काय करतात आहेत? मुंबई तरी बरी आहे, बाहेर पुण्यात वगैरे काय गाडी चालवाल बाबा बाबा बाबा. डोक्याची आई बहीण काय एक सर्व होईल. अरे चुतिया, असे एक एक चुतिया आहेत ना, खरं सांगतो, एवढी घाई लागलेली असते या लोकांना. अगोदरच टाकायचे ना, जायचं होतं तर, तोडायचं होतं तर जाऊन ठोकायला पाहिजे होतं जाऊन. आज खरंच खूप खाली वाटतो रस्ता यार, मस्त वाटतंय. इथे ना आता खूप ट्रॅफिक असतं. लो फ्यूल, फ्यूल टाकायचं आहे. रिक्षावाल्यांची हा रिक्षावाले भडवे भडवेच आहेत, नाही तर काय.
अभी मैं गाली नहीं दे सकता, फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े हुए।
नहीं, गाली नहीं देना। फैमिली देख।
का सांगा, कसं नाही शिव्या देणार कोण, सांगा मला. हायला किती कंट्रोल करा, शिव्या द्यायचं नाही द्यायचं नाही, पण भोसडीच्यांमुळे शिव्या द्यायला लागतातच, कारण हायतच चुती एवढे तर. आता परत ते एडिटिंगला बीप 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 लावा. कधी कधी असं वाटतं रॉ ठेवा, रॉ. हा ना, चुकी ना ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, हा मजा आली होती साताराला गेलो ना, खूप मजा आलेली. हा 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 हा, पाऊस होता ॲक्च्युली, पावसामुळे जास्त व्लॉग्स आम्हाला करता नाही आले, व्हिडिओ नाही बनले. पण तुम्ही लोकांनी जे माझे व्हिडिओ बघितले त्या लोकांनी मला प्रेम दिलं, व्ह्यूज मिळाले ठीक आहे, लाईक्स नाही ठीक आहे चालेल, पण व्ह्यूज मिळाले आपल्याला, भारी वाटलं.
It was at this moment he knew. He fucked up.
अरे यार तुला मी टू फिंगर दाखवतो, तो मिडल फिंगर दाखवलं यार, माझं चुकलं यार, माफ कर दे मित्रा. आहे गाडीमध्ये कॉन्फिडन्स तर आहे चालवण्यामध्ये, फरक तर भरपूर पडला आहे. हा चला घरी आलेलो आहोत तब्बल 5 तासानंतर, 5-6 तास झाले वाटतं मे बी. इथे बाहेर पाऊस पडलेला नाही वाटतंय.
काय काय जणांना बेसिक सेन्स नसतो गाडी चालवायचा. तर मित्रांनो, आपला हा छोटा ब्लॉग संपवण्याची वेळ आलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच, जसं आपण नेहमीचा बोलतो मी, आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. ह्याच्या पुढे मी काय बोलू शकतो, बस सपोर्ट करा आणि काय. बिल्डिंगमध्ये आपलं पदार्पण झालेलं आहे. आमच्या इथे एक ना हे काम कधी संपणार आहे देव जाणे. असो, स्वतःची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या आणि हेल्मेट घालायला नक्की विसरू नका. हेल्मेट घालत जा आणि राईड सेफ. आता मी गाडी लावतो आणि जातो जेवायला, पेटपूजा करायला. तब तक के लिए मिलते हैं अगले व्लॉग में. Bye bye.